नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 17वा श्लोक. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. कर्म म्हणजे काय हे जाणलं पाहिजे, तसंच विकर्म म्हणजे काय हे जाणलं पाहिजे. त्याचप्रमाणे अकर्म म्हणजे काय हे देखील जाणलं पाहिजे. कर्माची व्याप्ती अत्यंत गहन आहे. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की कर्म कोणतं आणि अकर्म कोणतं याविषयी विद्वान लोकही भ्रमात पडले आहेत. आता या श्लोकातील विकर्म याचा अर्थ वेगवेगळ्या पंडितांनी निराळ्या पद्धतीनं लावला आहे. काहींचं म्हणणं आहे की विकर्म म्हणजे निषिद्ध कर्म. Sant Dnyaneshwar महाराजांनी मात्र विकर्म म्हणजे विशिष्ट कर्म असा अर्थ सांगितला आहे. आधीच्या काही श्लोकात कर्माबद्दल स्पष्ट करताना सांगितलं होतं की आपल्या कर्मेंद्रियांद्वारे जे केलं जातं ते कर्म आहेच, पण अगदी आपल्या शरीरसंस्था, मन, बुद्धी याद्वारे जे केलं जातं तेही कर्मच आहे. म्हणजेच कुणीही कधीही कर्म न केल्याशिवाय जगूच शकत नाही. कर्म करूनही ते न करण्यासारखं वाटणं किंवा जे कर्म फळाची अपेक्षा न करता इतरांच्या भल्यासाठी केलं जातं ते अकर्म. संत ज्ञानेश्वर महाराज हा श्लोक उलगडून सांगताना म्हणतात, परिकर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्व कारू संभवे ते सम्यक आधी जाणावे लागे एथ. म्हणजे जे सहजपणे स्वभावतः केलं जातं ते कर्म आधी नीटपणे जाणून घेतलं पाहिजे.
हे संपूर्ण विश्व या अशा कर्मामुळेच संभव झालेलं आहे. नुसतं जाणून घेणं पुरेसं नाही, तर ते आचरणातही आणलं पाहिजे. ते पुढे म्हणतात, मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्मविहित तेही ओळखावे निश्चित उपयोगेसी. म्हणजे मग या वर्णाश्रमाला योग्य आणि विहित असं जे विशेष कर्म आहे ते देखील त्याच्या उपयुक्ततेसह निश्चितपणे ओळखून घ्यावं आणि त्याप्रमाणे वागावं. पाठी जे निषिद्ध म्हणपे तेही बुझावे स्वरूपे, येतुलेनी काही न गुंफे आपैसेची. नंतर ज्याला निषिद्ध कर्म म्हणतात तेही यथार्थ स्वरूपानं समजून घ्यावं. याप्रमाणे कर्म, विकर्म आणि अकर्म यांचं यथार्थ स्वरूप जाणून घेऊन मग जर कर्म केली तर मग तो मनुष्य या संसारबंधनात अडकून पडत नाही. एरवी जग हे कर्माधीन, ऐसी याची व्याप्ती गहन, परिते असो आईके चिन्ह प्राप्ताचे गा. म्हणजे एरवी हे संपूर्ण जग कर्माच्या अधीन आहे. अशा प्रकारे या कर्माची व्यापकता प्रचंड आहे. मी मात्र इथं प्रसंगापुरतंच त्याच्या लक्षणाचं विवेचन करत आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.